आषाढी यात्रेपूर्वी पंढरपुरात धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. जुन्या पंढरपूरमध्ये 113 इमारती धोकादायक असल्याचं नगरपालिकेनं केलेल्या सर्वेक्षणातून उघड झालंय. आषाढी यात्रेसाठी राज्यातून भाविक पंढरपुरात दाखल होत आहेत. साहित्य ठेवण्यासाठी किंवा निवाऱ्यासाठी अल्पदरात उपलब्ध होणाऱ्या मठ, जुने वाडे अथवा घरात ते आसरा घेतात. मात्र यात काही धोकादायक इमारतींचाही समावेश आहे. त्यामुळे नगरपालिका प्रशासनानं धोकादायक इमारतींमध्ये कोणत्याही भाविकांना राहण्यास जागा न द्यावी याबाबतची नोटीस देण्याचं आता काम सुरू आहे.
ज्या इमारती पाडता येणार नाहीत अशा इमारतीवर सदरची इमारत धोकादायक आहे आणि या इमारतीमध्ये कोणत्याही वारकऱ्यांनी राहू नये अशी बोर्ड नगरपालिकेच्या वतीनं लावण्यात येतात. त्यामुळं मी महाराष्ट्रातील तमाम सर्व वारकऱ्यांना आवाहन करेन की ज्या ठिकाणी नगर परिषदेने सदर इमारत धोकादायक आहे अशा ठिकाणी आपण कोणीही उतरू नये आणि जे जे मालक हे इमारत उतरणार नाहीत त्यावर नगरपालिका सदरचं बांधकाम पाडण्याची कारवाई करीत आहे.